आज रामनवमीच्या शुभ मुहूर्ताच्या दिवशीच अगदी अंजलीताई कल्याणला आपल्या घरी आल्या आणि योगायोगानेच त्यांनी आपला अनुभव आपल्याबरोबर शेअर केला आहे. तर नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज मी सुनीताताईंकडे आलेले आहेत, तर त्यानिमित्ताने असं एक इच्छा झाली की आपण स्वामींचा एक अनुभव सांगावा. आणि तो आत्ता जस्ट म्हणजे माझ्या आयुष्यात स्वामींचे अनुभव तसे भरपूर आलेत आणि स्वामींच्या आज कृपाआशीर्वादाने आज माझं सगळं काही खूप छान होत आहे. आणि स्वामी माझ्याकडून एवढं छान सेवा पण करून घेत आहेत की जे स्वामी सेवेकरांना आपण सेवा देऊन स्वामी सेवेकरी आनंदही होत आहेत. आणि एक उद्योजक म्हणून पण मी आज स्वामी सेवेच्या माध्यमातून म्हणजे स्वामी सेवेचे स्वामींच्या आशीर्वादाने मी ते काम करते. तर माझा एक आता एक स्वामी प्रकट दिनाच्या दिवशीचा एक अनुभव सांगते की स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाला 2च दिवस बाकी होते आणि एक आमची कुलाचाराची आमोशा होती आणि मी आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला आम्ही नैवेद्य वगैरे घेऊन कालिंका देवीच्या मंदिरात जातो.
हं.
तर तिथं मी नैवेद्य आरती वगैरे केली आणि बाहेर आली तर बाहेर एक औदुंबराचं झाड होतं आमच्या.
हं.
तर तिथं एक मला एक स्वामींची तिथं म्हणजे असं बरेच जण अशा मूर्त्या वगैरे आणून ठेवतात, तिथं महादेवाची पिंड आणून ठेवतात, कुठं काही वेगवेगळ्या मूर्त्या, भरपूर वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे असं आणून ठेवतात.
अच्छा. हां, हां, हां. बरोबर. हां, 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 हां.
पण त्या दिवशी ना मला एक स्वामीची इतकी सुंदर गोंडस मूर्ती, पांढरी शुभ्र संगमरवरी मूर्ती अशी तिथं स्वामीची आणि अगदी नवी करकरीत कोरी मूर्ती तिथं दिसली.
हो. बापरे!
आणि तिथं असं रोड असल्यामुळं म्हणजे धूळ वगैरे त्याच्यावर पडते, एकदम ते स्वामींची मूर्ती बघून असं म्हणजे हे झालं की जसं आपण स्वामींना कसं आपण आपल्या जीवनात स्वामी आलं म्हणजे आई वडिलांच्या प्रमाणे दर्जा देतो, स्वामी म्हणजे आपलं एक हृदय झालंय, स्वामींना एवढं जरी इजा झाली तर ते आपल्याला सहन होत नाही समजा.
हं. हो, हो. खरंय, खरं. अगदी, अगदी.
तर तसंच मी स्वामींच्या तिथं बघितलं, स्वामींना बघितलं आणि एकदम कसं तरी असं डोळ्यात असं थोडंसं पाणी आलं असं, आणि मी ती स्वामींची मूर्ती उचलून घेतली. पण म्हणतात ना की तसं घेऊ नये कुठलीही वस्तू अशी म्हणजे न विचारल्याशिवाय कुणाला घेऊ नये. तर मग मी ती मूर्ती घेतली, देवीच्या मंदिरात गेले आणि देवीच्या चरणी प्रार्थना केली की देवी मी स्वामींना माझ्या घरी घेऊन चालली, म्हणजे स्वामींच्याच घरी घेऊन चालली, सॉरी माझ्या नाही, स्वामींच्याच घरी घेऊन चालली आहे मी.
हां, हां. हां, हां.
आणि त्याच्यात दक्षिणा स्वरूपात मी ते मंदिरामध्ये पैसे टाकले आणि ती स्वामींची मूर्ती मी घरी घेऊन आले. दुसऱ्या दिवशी स्वामींचा गुरुवारच होता, तर त्या दिवशी माझं म्हणजे प्राणप्रतिष्ठा केली, त्यांची मस्त मूर्ती स्थापन केली, त्याच्या देवघरामध्ये स्थापन केली.
हां.
ताई एवढं छान. आणि माझं हे व्याप एवढे वाढलेत ना सध्या की आपण हे सेवा पण द्यायची, पुन्हा म्हणजे माऊली मार्गदर्शन आपला ग्रुप आहे त्याच्या माध्यमातून माझं एवढा व्याप पडून गेला की दिवसभर कंटिन्युअसली फोन असतात, त्यामुळे मला सेवा करायला जसं खास असा चान्स भेटत नव्हता की माझ्याकडून बऱ्याच दिवसाची सेवा, ठीक आहे सेवा अशी करायची मी की अखंड नामस्मरण वगैरे संपला म्हणजे तसं सेवेत खंड नव्हता पडत, पण असं खास म्हणजे मी पोथी वाचायची वगैरे हे नव्हतं होत.
हो. बरोबर. हो. बरोबर आहे. खरंय, खरंय. हो, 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 हो.
पण रात्रीचे म्हणजे दिवसभर आपले माऊली मार्गदर्शनचे फोन म्हणजे याचे सर्व युट्यूबाचे फोन असतात हां, आणि रात्रीचे मला याचे आपली सेवा द्यावं लागायच्या 9 ते 12 याच्यात मी सेवा देते, तर त्यामुळे त्याच्यात मला वेळच भेटत नाही.
हो, ते चालूच असतील. हे फोन अनुभवांचे आणि सेवांचे. हो.
पण जेव्हापासून ती मूर्ती मी घरात आणली ना ताई, त्या दिवशीपासून माझी सेवा एवढी छान व्हायला लागली ना की मी त्या दिवशी आपला स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता त्या दिवशी मी त्यांच्या स्वामी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली पुरुषसूक्त वगैरे म्हणून त्यांच्यावर त्यांची पूजा केली छान, त्यांना स्थानापन्न केलं त्यांच्या आसनावर.
हां. अरे वाह! हां, हां. हा हा.
आणि त्या दिवशी माझं एक दिवसाचं पारायण तर स्वामींनी माझ्याकडून करवून घेतलं.
हो. आई ग, किती सुंदर.
म्हणजे खरं स्वामींची लीला, म्हणजे त्यांना माझ्याकडून सेवा करवून घ्यायची होती, त्यामुळे मला स्वामींनी भेटले. पण स्वामींना म्हणजे स्वामी आपल्याकडे यायचं असेल तर स्वामी कशाही प्रकारे आपल्याकडे येतात.
येतात.
त्या दिवशी मला मंदिरात जायचं थोडंसं म्हणजे तब्येत बरोबर नसल्यामुळे मी थोडंसं हे केलं होतं, पण तरी पण मी मंदिरात म्हणजे मला बोलवलं त्यांनी, कारण माझे पाय तिकडे ओढले त्यांनी, मी मंदिरात गेले, कारण मला ती मूर्ती म्हणजे स्वामी माझ्या घरी, स्वामींना माझ्या घरी यायचं होतं, कारण तिथं एवढे जण होते त्या दिवशी, एवढी गर्दी होती आमच्या मंदिरामध्ये, ती खूप गर्दी होती, पण ती मूर्ती कुणालाही अशी न्यावीशी वाटली नाही, पण ती बरोबर मलाही दिसली आणि माझ्या घरी स्वामी आणि त्या
हा हा हा. कसं योग आले. हा, बरोबर. मिळणार असेल. होतं खरं. खरे. हा. हो, खरंय. मग ते हृदय तुमच्याकडे आहे ना ताई, मग असंच हृदय जर सगळ्यांनी ठेवलं तर खरंच स्वामी प्रत्येकाच्या घरी जातील.
<laughs> कारण आपण स्वामीचे फोटो बघतो, बरेच जण स्वामीचे फोटो वगैरे आणून ठेवतात, म्हणून खूप हे होतं.
खरंय.
आणि असं काही नाही की स्वामींच्या हातात असं म्हणजे कुणी गोटी आहे म्हणून असं आणून ठेवतं त्याच्यात, स्वामी ते स्वामीच आहेत ना, काय असं कुठेही आणून ठेवणं हे योग्य नाही आहे.
हो हो, बरोबर आहे, खरंय.
ठीक आहे, तुम्ही एक तर विसर्जित करा ती मूर्ती, पाण्यात विसर्जित करा किंवा असं असं कुठेही अगदी रस्त्यावर वगैरे नका ना ठेवू असं स्वामी.
बरं. हा, अगदी. आणि ताई, तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे की जे स्वामींच्या हातात जी गोटी आहे त्याच्या आता माझ्याकडे भरपूर अनुभव आलेत. कोणी म्हणतं असली तर चांगली, कोणी म्हणतं नसली तर चांगली. मग ती जर नसेल, आता दिंडोरी प्रणित मेसेज येतात, त्याच्यात असं येतं की ती गोटीवाली मूर्ती नसावी किंवा फोटो नसावा, मग ती विसर्जित करायची का, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, माझ्या मते तर मला असं वाटतं की स्वामी म्हणजे गोटी असो, स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत ना, आणि त्या ब्रह्मांडाचे नायक म्हणजे आपण पृथ्वीवर राहतो, त्या पृथ्वी ती स्वामींच्या हातात आहे आणि आपण त्याच्यात राहतो, ते आपण चालतोय आणि स्वामींच्या हातात गोटी आपल्याला हे होत नाहीये.
हा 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 हा. हा. बरं.
म्हणजे ठीक आहे, ते जे सांगत असतील त्यांच्या पद्धतीने ते योग्य असेल, पण आपण आपले विचार म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात ना, आपण आपल्या विचाराप्रमाणे चाललं, आपल्या म्हणजे काय म्हणतात ते श्रद्धेप्रमाणे आपण चालायचं, आपल्याला जसं योग्य वाटेल.
हा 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 हा. हा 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 हा. हा, जसं योग्य वाटेल तसं करावं प्रत्येक.
कारण ती ठीक आहे, गोटीला मी बघितलं नाही, मी माझ्या स्वामींना बघितलं त्याच्यामध्ये, काय मला ती गोटी असली काही असं हातात मला ते नाही बघायचं, मला माझे स्वामी बघायचे होते आणि म्हणून मी स्वामींची मूर्ती तिथून घेतली आणि माझ्या स्वामींना मी माझ्या घरी आणून स्थानापन्न केलं.
हा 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 हा. हा. हो हो. वा
तेही फोटो मी तुम्हाला शेअर करेल माझ्या स्वामींना, कारण एवढी गोंडस मूर्ती होती ना की त्या मूर्तीकडे बघितलं ना ते असं वाटत होतं खरंच स्वामी बोलतायत आपल्याशी की चल मला घेऊन चल घरी, असं वाटत होतं.
वा वा. नक्की नक्की शेअर करा. आई. आई ग. हा.
आणि खरंच मी ते स्वामी आणल्यापासून माझ्या घरात एकदम छान प्रसन्न वातावरण आणि स्वामी माझ्याकडून सेवाही करून घेत आहे छान.
किती छान ताई. खूप छान, खूप.
असे स्वामींचे अनुभव छान छान भरपूर आलेले आहेत, पण आता वेळ कमी असल्यामुळे मी तुम्हाला एकदा शेअर करेल अनुभव.
वेळ कमी आहे हो. पण तुम्ही धन्यवाद ताई, एवढ्या धावपळीच्या ह्याच्यात इथे मला आला, तुमचे पाय लागले. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्ही अनुभव सुद्धा शेअर केला.
<laughs>
खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.